आणि सूत्र असं सांगतो ऐका, माणसाला प्राप्तीच्या आनंदापेक्षा अप्राप्ताच दुःख जरा जास्त होतं. जे मिळालं त्याचा आनंद नाही, जे नाही मिळालं त्याचा दुःख करत राहतात माणूस. घरामध्ये सगळ्या वस्तू असू द्या, पण एकच वस्तू नसू द्या, माणसाच्या मनात सारखं हे नाही, हे नाही, हे नाही. तुमच्या मुलाच्या मुलीच्या लग्नाला हजार माणसाचं वराड येऊ द्या, पण नेमकं जावई नाही येऊ द्या, वर्षभर लोक तेच हो बघा, सगळे आले पण जावई नाही आला, काय उपयोग नाही, काय उपयोग नाही. जे प्राप्त झालं त्याचा आनंद करण्यापेक्षा जे अप्राप्त आहे त्याचा दुःख करत राहणं हा माणसाचा स्वभाव. दक्ष प्रजापतीने पाहिलं सगळी माणसं सगळे देव उठून उभे राहिले, पण जावई उठला नाही याचं दुःख झालं. महादेवाची निंदा करायला सुरुवात केली. नाही ते शब्द बोलले ना, काही बोलायला लागले. स्मशानात राहतो, मसनवाटात राहतो, घर नादार, गळ्यात साप अडकवतो, नाही ते बोलायला लागले. बरेच चुकीचे शब्द वापरले, ते शब्द मला वापरायचे नाही, ते वापरून माझ्या वाणीचा दोष मला वाढवायचा नाही. महादेवाची निंदा केली, महादेवाला नाही ते वाईट शब्द बोलायला लागले, तरी सुद्धा महादेवजी खाली मान घालून शांत आहे. आता ऐका, शिव्या देणारा, रागवणारा, भांडणारा दक्ष प्रजापती आहे आणि शांतपणे ऐकून घेणारा महादेव आहे. ऐका ना तुम्ही, आता सांगा, शिव्या देणारा मोठा आहे का शांत राहणारा मोठा आहे? बोला बोला. भांडणारा मोठा का शांत राहणारा मोठा? याचं उत्तर आहे, भांडणाऱ्यापेक्षा शांत राहणारा माणूस नुसता मोठा नाही तर तो देव आहे. नुसता देव नाही तर तो महादेव आहे. एखादा माणूस जर तुम्हाला भांडत असेल भांडत असेल तर तुम्ही भांडणाऱ्या माणसाला लगेच तुझी बघू का म्हणून भांडण्यापेक्षा थोडस शांत राहा, शांत राहा. तुम्ही जर शांत राहिलात तर पंच्याण्णव टक्के लोक, पाच टक्के लोक म्हणतील भिवून गप्प बसलं, पण पंच्याण्णव टक्के लोक म्हणतील माणूस शहाणा होता, शांत बसला म्हणून अनर्थ टळला, म्हणून भांडणं थांबली. एक गोष्ट लक्षात ठेवा, शिव्या देणाऱ्या माणसापेक्षा, भांडणाऱ्या माणसापेक्षा मनाचा मोठेपणा करून शांत राहणारा माणूस नक्कीच मोठा असतो, नक्कीच मोठा असतो. पण थोडस शांत राहायला शिका. शांती भगवान शिवजींसारखी आपल्या जीवनामध्ये असावी. शांत राहिले, कालांतराने शिवजी परत आले. पुन्हा एकदा परत आल्यानंतर पुन्हा एकदा दक्ष प्रजापतीने सुंदर अशा यज्ञाचं आयोजन केलं. पण या वेळेला मात्र भगवान शिवजींना आणि सती मातेला निरोपच दिला नाही. जाणून बुजून उलट सर्व देवांना सांगितलं, येत असताना तुम्ही कैलास मार्गाने या. जाणून बुजून बोलावलं नाही. आकाशातून अनेक देवता दक्ष प्रजापतीकडे जात असताना एका देवतेने पाहिलं तर दक्ष प्रजापतीची कन्या सती अजून इथंच आहे. मग ज्या अर्थी सती इथेच आहे त्या अर्थी नक्की कार्यक्रम आहे का नाही विचारावं म्हणून विमान खाली उतरवलं आणि सतीला विचारलं, सती तुझ्या वडिलाकडे तुझ्या बापाकडे एवढा मोठा कार्यक्रम आणि तू अजून इथेच. आता सतीच्या लक्षात आले की काहीतरी गडबड झाली, काहीतरी गोंधळ.
आणि मग सती माता त्या देवाला काय म्हणते माहितीये का? ऐका, माझे बाबांना माझे बाबा थोडेसे व्यस्त असतात, माझ्या बाबांना जरा कामाचा व्याप जास्त आहे, ते अगोदर मुराळी पाठवत नाहीत, मूळ पत्रिका मुराळी एकदाच पाठवतात, तुम्ही चला पुढे, मी उद्या येणार. ऐका हो मायबाप, मुलीच्या जीवनामध्ये तिला आयुष्यामध्ये दोन बाजूची वकालत करावी लागते. सासरला आलं की बापाची बाजू मांडावी लागते आणि माहेरला आलं की नवऱ्याची बाजू मांडावी लागते. बघा तुम्ही, सासरला आलं ना मालकाला सांगते, माझ्या बापाला खूप हौस होती हो, चांगलं लग्न करणार होता माझा बाप, मोठा मंडप टाकणार होता, घोडा आणणार होता, जेवायला चांगलं करणार होता हो, पण या वर्षी उसाला मोसंबीला भाव मिळाला नाही, म्हणून माझ्या बापाने लहान लग्न केलं. मनावर घेऊ नका बरं, माझा बाप मोठा हौशी आहे. बापाची वकालत करते महाराज नवऱ्याकडे. आणि तीच मुलगी जेव्हा माहेरात येते, माहेरातली माणसं तिच्या नवऱ्याची तक्रार करतायत, काय तुझा नवरा बाराच लग्न तीनला लावलं, असं कुठं काय असतंय काय? मालकाची बाजू घेते, बापाला सांगते, बाबा माझा नवरा चांगला आहे हो, थोडस मित्राच्या संगतीने बदल बिघडला थोडस त्या दिवशी, तुम्ही मनावर घेऊ नका बरं, झाला असेल एखादा शब्द गेला असेल माझ्या मालकाचा, घ्या पदरात. माहेरला आल्यानंतर सासूरची बाजू मांडते आणि सासरला गेल्यानंतर माहेरची बाजू मांडते. दोन्ही बाजूची वकालत करण्याची फार मोठी भूमिका माझ्या भगिनीनं करावी लागते मायबाप. फक्त हात जोड विनंती आहे, माहेरला आल्यानंतर तिच्या सासरकडची उणी दोन्ही काढून कधी तिला दुखवू नका, आणि सासरला आल्यानंतर तिच्या माहेरातली गरिबी काढून कधी तिचा अपमान करू नका. म्हणू नका माहेरात कुडाचं घर आणि इथं आली मोठी दिमा करायला, असेल तिच्या बापाची गरिबी. पुन्हा पुन्हा त्या माऊलीला दुखू नका मायबाप. पार्वती सती माता देवाला सांगते, माझ्या बाबाकडे खूप मोठा व्याप आहे, व्यापामध्ये मला त्यांनी पत्रिका पाठवली नसेल, घरच्या माणसाला पत्रिकेची काय गरज आहे, मी येणार आहे, चला उद्या. ते देव निघून गेले आणि मग सती माता भगवान शिवजीकडे आल्या आणि प्रभूला म्हणतात, प्रभू, महादेवाला गोड गोड बोलायला लागला, मालक अहो अहो मालक, स्वामी, प्रभू, ऐकलं का? अशी गोड गोड बोलायला लागली महाराज. पुरुष मंडळी लक्षात ठेवा, बायको जेव्हा कामापेक्षा जास्त गोड बोलायला लागली की समजावं तिला माहेरला जायचे नाही तर पैसे पाहिजे. हे सूत्रच आहे, कामाशिवाय गोड बोलत नाहीत बायका. मी काही संन्याशी नाही, मी बी तुमच्यातलाच. काम असलं की लय गोड बोलतात महाराज, असं गोड बोलतात. सती माता भगवान शिवजींना म्हणते, प्रभू वडिलाकडे खूप मोठा यज्ञ आहे, आपण त्या यज्ञाला जावं. भगवान शिवजी पार्वती सतीला काय म्हणतात माहिती आहे का? सती लक्षात ठेव, एखादं घर कितीही जवळच्या पाहुण्याचं असू दे, कितीही मोठ्याचं घर असू दे, ज्या घरी गेल्यानंतर आपला आदर होण्याच्या ऐवजी आपला अपमान होत असेल तर त्या घरी मात्र आपण कधीच जाऊ नये. माहेरची ओढ काय असते हे तुम्हा पुरुषांना काय माहिती? माहेरची ओढ काय असते हे कळण्याकरता स्त्री व्हावं लागते, स्त्री जाती जन्म घ्यावा लागतो. असं म्हणतात, माहेरचं कुत्रं जरी फिरत फिरत आलं तर त्या कुत्र्याला सुद्धा भाकरी टाकाय वाटते, एवढी आपुलकी असते महाराज माहेरची. भगवान शिवजी म्हणतात माझा अपमान झाला, मला तिथे यायची इच्छा नाही. सतीने आता भाषा बदलली, म्हणाले असं करा ना प्रभू, तुम्हाला यायचं नसेल तर नका येऊ, मी एकटी जाऊ. भगवान शिवजी काय म्हणले माहितीये का? मला तरी वाटतंय तू जाऊ नये, शेवटी तुझी मर्जी. आणि ते सती मातेने चूक केली आणि महादेवाचा आदेश मोडला आणि सती माता माहेरला निघून गेली. शास्त्र असं सांगतं, लग्नानंतर पोरीने एखाद्या वेळेला बापाचा आदेश मोडला तरी चालतो, मालकाचा आदेश कधी मोडायचा नाही. महादेवाचा आदेश मोडला आणि सती माता माहेरला गेल्या. माहेरला गेल्यानंतर त्यांना वाटलं आता मला कधी आलात, काय आलात, कसं विचारतील. माहेरात आल्यानंतर सतीला कोणीही विचारायला तयार नाही. उलट एक मैत्रीण तिची बहीण म्हणायला लागली, काय सती आली का कार्यक्रमाला? कोण आलं होतं पत्रिका घेऊन? तिला माहित होतं हिला निमंत्रणच नाही म्हणून. कोण आलं होतं पत्रिका घेऊन? सतीने खाली मान घातली. दुसरी बहीण म्हणते, सती बापाच्या घरी चांगलं खायला भेटतं म्हणून आलीस का? तिसरी म्हणायला लागली, सती लग्नाच्या वेळेला तर तुझ्या मालकाला बंगला घरी नव्हतं, मसन वाट्यातच राहत होता, आता काय बंगला बांधला की नाही? नाही ते शब्द, उलट अपमान. तिसरी म्हणते, काय लग्नाच्या वेळेला तर सपा ते गळ्यामध्ये तर माणसाचे मुंडके लटकावूनच आला होता तुझा मालक, आता काय लॉकेट वगैरे केली की नाही? लग्नाच्या वेळेला तर अंगाला राखच लावून आला होता, आता तरी सुधारला की नाही तुझा मालक? काही लावतो की नाही पावडर वगैरे काही?
पिता भवन जब
माहेरातली माय जिवंत आहे तोपर्यंत माहेरातला प्रेमाचा झरा जिवंत आहे. एकदा माहेरातली माय गेली, माहेरातली माय संपली की तुमच्या आयुष्यातला प्रेमाचा झरा आटला. माहेरात माय जिवंत असले ना, ते पोराजवळ येते, पोराला म्हणते, पोरा अरे सप्ताह चालू आहे, कथा चालू आहे, घेऊन ये माझ्या लेकीला. पोरग म्हणतो, आई यावर्षी जरा अडचण आहे, थोडं थांब ना, यावर्षी आणू नये ताईला. पुन्हा थांबते एक दिवस, दुसऱ्या दिवशी म्हणते पोराला, पोरा आई आली, आणरे माझ्या कार्यक्रम आहे, कथा आहे, सप्ताह आहे, पंगत आहे, आनंद.
पोरग म्हणते नाजूक आहे, जरा शांत राहा. पुन्हा तिसऱ्या दिवशी येतो, पोराच्या शिव्या खात महाराज म्हातारी. पोराला म्हणते, पोरा अरे नाही नवे कपडे, नाही नवी साडी घेता आली तर घरातली साडी नेसव रे माझ्या ताईला, रान दोन दिवसासाठी. पुन्हा पुन्हा मागं लागते आणि पोरीला आणल्याशिवाय शांत बसत नाही. चौथ्या दिवशी पोराकडे येते आणि पोराला म्हणते, हे बघ माझ्या औषधाला दिलेले पाचशे रुपये शिल्लक आहेत, माझ्या ताईला एखादी साडी. आणि शेवटच्या क्षणापर्यंत पोरीला आणण्यासाठी प्रयत्न करते. ती माय असते. मायबाप, जोपर्यंत तुमची माहेरातली माय जिवंत आहे तोपर्यंत माहेरातला प्रेमाचा झरा जिवंत आहे. ज्या दिवशी तुमच्या माहेरातली माय गेली त्या दिवशी तुमच्या माहेरातला प्रेमाचा झरा आटला, मायबाप आटला. ऐकाव मायबाप, सगळ्यांनी अपमान केला पण माय कधी अपमान करत नाही. माय सतीच्या जवळ आली, सतीचा हात धरला, सतीला सांगितलं, पोरी माहेर किती बी हक्काचं असलं तरी माहेर परका असतंय, बोलावणं असलं तर माहेरला यावं लागतं, नाही तर पोरीने माहेरला यायचं नाही. सती माता रडते, माईने डोळे, तुझ्या बापाने सगळ्याला सांगितलं सतीला कोणी बोलायचं नाही, तुला कोणी बोलणारच नाही, कोणी बोलायला लागलं तर नीट बोलणार नाही, तुझा अपमान केला करणाऱ्या पोरी. कठोर होऊन या माईचे शब्द आहे तुला, आल्या पावलाने दोन घास खा आणि लगे निघून जा. सतीला आतल्या घरात नेलं आणि माय दोन घास खाऊ खायला लागली. पाहता पाहता दक्ष प्रजापतीला ही वार्ता कळाली. दक्ष प्रजापती आले आणि सतीला नाही ते बोलायला लागले, नाही ते अपशब्दाचा प्रयोग केला, महादेवाची निंदा करायला सुरुवात केली. त्यावेळेला सतीने रागाच्या भरामध्ये बापाला बोलायला सुरुवात केली, बाबा असेल माझा मालक गरीब, असेल माझा मालक मशानवाट्यात राहणारा, पण तुम्ही दिलेल्या वरासोबत मी नांद मोठं केलंय आणि मी एवढं करून सुद्धा जर तुम्ही